झारखंडमधील काँग्रेसचे राज्यसभा खासदार धीरज साहू यांच्या घरावर आयकर विभागाने छापा टाकला. या छाप्यातून आयकर विभागाला मोठं घबाड हाती लागलं. यानंतर भाजपने काँग्रेसला चांगलंच घेरलं. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावर ट्विट केलं, जनता से जो लूटा है उसकी पाई पाई लौटानी पड़ेगी, यह मोदी की गॅरंटी है, असं ते ट्विट होतं. आता या व्हिडिओमधून धीरज साहू कोण आहेत, देशभरात वादळ निर्माण करणारं हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूया. धीरज साहू यांच्या निकटवर्तीयांकडून झारखंड, ओडिशा आणि पश्चिम बंगालमधून आतापर्यंत तीनशे कोटीहून अधिक रोख रक्कम मिळाली. या कारवाईमुळे देशातील राजकारण ढवळून तर निघालायच, पण भाजपने काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. कशी झाली कारवाई? कर चुकवेगिरी प्रकरणात आयकर विभागाने त्यांचे कार्यालय, घर आणि कारखान्यावर छापे टाकले. छाप्याच्या पहिल्या दिवशी आयकर विभागाला तीस कपाटांमध्ये नोटांचे बंडल सापडले. दुसऱ्या दिवशी नोटांनी भरलेल्या एकशे छप्पन बॅगा सापडल्या. त्यानंतर आयकर विभागाला नोटा मोजण्यासाठी चक्क नवीन मशीन मागवाव्या लागल्या. चार मशीन खराब आणि बारा मशीनने मोजले पैसे. बराच काळ नोटा कपाटात ठेवल्याने ओलसर झाल्या होत्या. यामुळे नोटा एकमेकांना चिटकत होत्या. नोटा मोजताना चार मशीन बिघडल्या. त्यामुळे भुवनेश्वरहून नवीन मशीन मागवण्यात आल्या. यामध्ये सहा मोठ्या आणि सहा लहान मशीनचा समावेश होता. कोण आहेत धीरज साहू? युवक काँग्रेसमधून धीरज साहू यांनी राजकारण सुरू केले होते. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचा भाऊ शिवप्रसाद साहू हे काँग्रेसच्या तिकिटावर रांचीमधून दोनदा लोकसभा खासदार राहिले आहेत, तर धीरज साहू हे तीन वेळा राज्यसभेचे खासदार राहिले आहेत. जुलै दोन हजार दहामध्ये धीरज साहू पहिल्यांदा राज्यसभेचे खासदार झाले होते, तर दोन हजार अठरामध्ये पुन्हा ते राज्यसभेवर निवडून गेले. त्यांचे कुटुंब स्वातंत्र्यापासूनच काँग्रेसचे एकनिष्ठ राहिले आहेत. त्यांचे वडील रायसाहेब साहू स्वातंत्र्य लढ्यात देखील सहभागी होते. चाळीस एकरांमध्ये कंपनीचा पसारा. बौद्ध डिस्टिलरी प्रायव्हेट लिमिटेड ही भुवनेश्वरपासून दोनशे किलोमीटर अंतरावर असलेली बौद्ध जिल्ह्यातील कंपनी. ही कंपनी चाळीस एकरांवरती पसरलेली आहे. अमित साहू, रितेश साहू आणि उदयशंकर प्रसाद अशी या ग्रुपच्या संचालकांची नावे आहेत. ही देशातील सर्वात मोठी मद्यनिर्मिती आणि विक्री करणाऱ्या कंपन्यांपैकी एक आहे. आता या धीरज साहू प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.